शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक 21/7/2025चा तयार फळझाडे ही 5 वर्षे झाडं आहेत 150 किलोच्या बॅगमध्ये आणि रोपाचं खोड हाताच्या मनगटापेक्षा जास्त. रोपाची किंमत 3000 रुपये इथं जाग्यावरती. आता हे लोडिंग झालेलं आहे, बघू शकतो आपण. 150 किलोच्या बॅगमधली तयार केशर आंबा बघू शकतो आता आपण, जे पूर्ण लोडिंग झालेलं आहे. असा हा तयार आंबा, त्याचं खोड बघू शकतोय.